नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अ, बेटावद बाजाराचे प्रसिद्ध व्यापारी मुस्ताक पटेल तर यांच्या जोड्या विक्रीला आहे मित्रांनो. आता प्रत्येकी एक बैलाची किंमत बावीस हजार रुपये. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे. बेटावदपासून त्यांचं गाव तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि नरडाणापासून सात आठ किलोमीटर आहे मित्रांनो. जर कोणाला जोड्या किंवा एक एक बैलसुद्धा खरेदी करायचं असेल तर आपण नंबर दिलेला आहे मुस्ताक पटेलचा. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. बेटावद अ, बऱ्याचशा लोकांना माहिती मित्रांनो बेटावद आणि नरडाणा. तर अ, बेटावदपासून तीन किलोमीटर आणि नरडाण्यापासून अ, सहा सात किलोमीटर अंतर आहे, जास्त नाही आहे. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असतील आपण नंबर दिलेला आहे. गॅरंटीचे बैल असतील मित्रांनो, उधारसुद्धा तुम्हाला बैल देतील ते आणि मारक्या पैशाची गॅरंटी राहील, कामाची पण गॅरंटी राहील. बेटावद बाजारामध्ये त्यांच्याकडं मित्रांनो दावण असते बेटाचा बेटावद बाजारामध्ये. पण सध्या कसे बाजार एवढे खास भरत नाही, त्यामुळे त्या आता घरूनच विक्री करत आहे. तर त्यांच्याकडे विक्रीला आहेत पाच सहा बैल. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर एक बैलची किंमत बावीस हजार रुपये ही डायरेक्ट त्यांनी फायनल किंमत सांगून दिलेली आहे. जर कोण आपल्या चॅनलतर्फे घेतले तर थोडंफार मान राहील मित्रांनो, चार पाचशे रुपये, हजार रुपयाचा जास्त कमी करणार नाही आहेत ते. जर कोणाला ख- घ्यायचे असतील जोड्या किंवा सिंगल बैल खरेदी करायचं असेल तर सिंगल बैलची बावीस हजार रुपये किंमत आहे. तर तुम्ही जोडी एक अंदाज लागून चला तुम्ही चाळीस बेचाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत तुम्हाला एक जोड सुटणार आहे.